आता मला सांगा, आत्ताचं उदाहरण दिलं तर चालेल का? शिक्षकांना म्हणाले कुटुंब नीती, अग्नीला सांगितलं कपडे धुवायचे, प्रत्येक देवाला काम दिलं आणि मग हे सगळे देव आणि पृथ्वी त्या रावणाच्या अत्यंत छळाने कंटाळली. ज्याने निर्माण केलंय ना त्याने ते सांभाळलं पाहिजे. की असत्य असलं तरी ते सत्य ठरतं म्हणाले. मग आता रावण चांगला होता याला पुरावा कुठला दिला? असं किंवा स्पर्श करण्याचं सामर्थ्य रावणामध्ये होतं पण केलेलं नाहीये म्हणाले.
हॅलो, कृपया सर्व भाविकांनी शांतता राखा. सुस्वागतम सुस्वागतम श्रीराम मंदिर श्याम सुंदर माधव मेघ. जय महाराष्ट्र. आणि सर्वांना खूप खूप रामनवमीच्या शुभेच्छा देते. जन्मोत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा ही आशा व्यक्त करते. घोसाळकर यांच्यातर्फे पण सर्वांचे आभार. त्यांचं सध्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
महाल तयार झाला, शंकर पार्वती त्या महालामध्ये आतासाठी यजमान नव्हते म्हणाले. ब्राह्मणाने सांगितले काही पाचशे असतील, आम्ही चारशेच देतो म्हणाले. देव वास्तू मधून वाहती मार्ग हे प्रश्न नव्हता, रस्ता दिसत होता म्हणाले. पुंडलिक त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर मधून वाहती मार्ग समांतर. समांतर म्हणजे काय हो? लोक नाकासमोर हातामध्ये पायस घेऊन सोन्याच्या थालीमध्ये पायस घेत आहे. वंशारोपण त्या यज्ञ पुरुषाने सांगितलं, रावण राजांनी की हिच्याच पोटी राम अवतार घेणार आहे आणि चैत्र शुद्ध नवदर्शन व्हावं म्हणून बरोबर माथ्यावर आला. माध्यान्हीचा समय आहे, बारा एकोणचाळीस हे आपण ठरवलेलं, पण रामांचा खरा जन्म माध्यान्ही झाला आहे. माध्यान्ह जर काढलं तर साधारण बाराच्या दरम्यान आहे. बारा एकोणचाळीस या घड्याळानुसार झाले की जे रामाने हिच्यासाठी ठरवलंय. वर्षती सुमने सुरवर, वर्षती सुमने सुरवर हरिवरम अवतरला विष्णू स्वये, अवतरला विष्णू स्वये, धरुणी मानवी स्वरूप त्यावेळी राम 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 हरे हरे राम.
बहिरा होईल म्हणाले, नवस करणार नाही.
राज्यावर बसले. सगळ्यांनी बाल बक्षीस करायची आणि खऱ्या अर्थाने रामकथेचं मर्म घेऊन आपण घरी यायचं आणि खऱ्या अर्थाने जन्म आपल्या.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री प्रभु रामचंद्र महाराज की जय. देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता.
पटकन चढायला.
नामी प्रेम देई अखंडित, तुझे नामी प्रेम देई अखंडित, तुझे नामी प्रेम देई अखंडित.